आलं का लक्षात? तुम्हाला काय हरकत आहे सरकारतर्फे जर का आता माझ्या अंदाजाने <clears throat> ऐकून आहे मी की कोण एक महिला, आता तो विभाग कुठला काय हे मी सांगू इच्छित नाही, पण त्या विभागातर्फे ती महिला फोन करत असल्याचे सांगण्यात येत आहे. आणि त्यांच्यातर्फे कसलीही मागणी केली जात नाही आहे. फक्त त्यांचं म्हणणं एकच येतं आहे की बाबा तुम्ही विरोध करू नका आणि ह्याला जमीन अधिग्रहणाला विरोध करू नका, असं त्या ह्याच्यामध्ये सांगितलं जातं, असं सांगितलं मला एक जणांनी. आता इथं नेमकी परिस्थिती काय आहे काही कळायला मार्ग नाही आहे. दोघे जण आले होते गाडीवर. एक लक्षात घ्या, एकीकडे तुम्ही म्हणताय की ते म्हणतायत की साहेब लोक आहेत, एजंट लोक फिरत आहेत, साहेब तुमचं एवढं रान जाणार तेवढं जाणार, आम्ही मदत करतो, तुमच्या रानातून रोड जाणार आहे, तुम्हाला एवढा मोबदला मिळणार, नक्की फसवेगिरी चालली आहे का असं वाटत आहे आम्हाला, काही कळायला मार्ग नाही आहे, फक्त म्हणतात रस्त्याचे साहेब आहात आम्ही. सर 2 दिवसात मी सगळी माहिती काढतो, तुम्हाला सांगतो. नाही नाही, माहिती काढायची किंवा ह्याचा विषय नाही आहे की ठीक आहे ना, मला काय म्हणायचं आहे की सद्विवेक सगळ्याला असतो ना, आपल्याला आपलं हित अहित कळतं ना. आज जसं आपण कोणालाही फोन लावला तर अगोदर काय सांगितलं जातं की बाबा कुणीही व्यक्ती कुठलंही काहीही ओळख सांगून नाही का तुम्हाला जर का आर्थिक प्रलोभनांचा भूलतापांचा जर हे करत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं त्यांनी सांगतात 1930 का काहीतरी नंबर आहे, सायबर क्राईमला फोन करून सांगायचं आहे. आता इथं विषय काय आहे की ते स्वतः आलेले आहेत ना तिथं आणि ते म्हणतायत की बाबा रस्त्याचे साहेब आहेत म्हणून. रस्त्याचे साहेब वगैरे कसं काय असणार हो? लक्षात आलं का? विशेष करून सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे की थोडंसं नेहमी मी म्हणत असतो की काहीही घडामोडी असल्या शंकास्पद तर फोटो घेत जा, व्हिडिओ घेत जा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला ते पाठवायचा प्रयत्न करत जा. लक्षात आलं का? जेणेकरून काय आहे की 802 किलोमीटरची मार्गिका आहे की आपण जर प्रवास करायचा म्हटलं, आलं का लक्षात, खो खो खेळल्यासारखं एवढ्या लांब कोणालाही शक्य होणार नाही. मग याच्यामध्ये मध्यम मार्ग म्हणून काय करू शकतो आपण, तर बाबा एक आपली कुठली तरी एक ॲटॉनॉमस एक शंकर म्हणतात नमस्कार सर. नमस्कार. विनंती आहे की जर का आता 20 मिनिट झालेले आहेत, मध्ये जर समजा लाईव्ह संपलं तर पुढच्या एक 5 ते 10 मिनिटामध्ये परत चालू होईल. तर शक्यतो कोणी जाऊ नये इथून घरी पोचायला समजा नाही का, आणि तिथं वायफायमध्ये, कारण कसं आहे 50% डाटा नेटचा संपलेला आहे. आणि काय म्हणू शकता तुम्ही त्याला, नेट जर संपलं किंवा चार्जिंग आहे 20%, पण एकंदरीतच अचानक जर काय हे व्यत्यय आला तुम्हाला, जर का दिसेन असं झालं लाईव्ह किंवा काय म्हणू शकता तुम्ही त्याला, तर थोडंसं 5 ते 10 मिनिट हे करा. जर तिथून पुढच्या 5-10 मिनिटामध्ये लाईव्ह सुरू नाही झालं तर 11 वाजता मात्र 100% चालू होईल उर्वरित. पण शक्यतो ते डिस्कनेक्ट होतं जास्त गॅप घेतला तर त्यामुळं उशीर न करता चालू करेल. सगळ्यांना विनंती आहे की आजचा नेमका विषय काय घ्यावा, लक्षात आलं का?